नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन recruitment, NTPC Green Energy Limited recruitment. NTPC मध्ये विविध पदांकरता जाहिरात निघालेली आहे. आपण पाहतोय कोणत्या विविध पदांकरता ही जाहिरात निघालेली आहे. अप्लाय करण्याची शेवटची तारीख 1/5/2025, 1 मे 2025 अप्लाय करण्याकरता वेळ आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात पूर्णपणे पहा, जेणेकरून आपल्याला अप्लाय करताना कोणतीही अडचण येणार नाहीये. तर NTPC मध्ये कोणत्या जाहिराती निघालेल्या आहेत ते पाहण्या अगोदर आपला चॅनल जर का कुणी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर स्क्रीनवरती जी पदं दिसत आहेत या पदांकरता NTPC green energy requirement निघालेली आहे. तर इंजिनियर RE civil पदाकरता 40 जागा आहेत. इंजिनियर RE electrical करता 80 जागा आहेत. मेकॅनिकल करता 15 जागा आहेत. एक्झिक्युटिव्ह ह्युमन रिसोर्ससाठी 7 जागा आहेत. एक्झिक्युटिव्ह फायनान्ससाठी 26 जागा आहेत. इंजिनियर IT पदाकरता 4 जागा आहेत. कॉन्ट्रॅक्ट अँड मटेरियल याच्याकरता 10, अशा एकूण 182 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पद इंजिनियर करता अवेलेबल आहेत. तर त्याच्यामध्ये जी वयोमर्यादा, कमाल वयोमर्यादा जी आहे ती 30 वर्ष इतकी आहे. त्याचप्रमाणे अर्ज पद्धती जी आहे ती ऑनलाईन अर्ज पद्धती आहे. CTC per annum तुम्हाला दिलेला आहे 11 लाखापर्यंत. 11 लाखापर्यंत तुम्हाला वार्षिक पॅकेज असेल. आणि याकरता निवड प्रक्रिया जी आहे ती निवड प्रक्रिया तुमची सुरुवातीला CBT taste असेल, ती 70 मार्क्सची असेल. त्याच्यामध्ये तुम्हाला 60% पाहिजे आणि रिझर्व्ह कॅटेगरी करता 50% मार्क्स पाडणं गरजेचं आहे क्वालिफिकेशनसाठी. एक्सपिरियन्स करता 10 म्हणजे मार्क्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मिनिमम 50% दोन्ही कॅन्डिडेट करता, अनरिझर्व्ह आणि रिझर्व्ह कॅन्डिडेट करता, दोन्ही करता 50% मार्क पडणं गरजेचं आहे. इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा 20 मार्क दिलेले आहेत. त्याच्यामध्ये 50% अनरिझर्व्ह कॅटेगरीतल्या स्टुडंटला आणि 45% रिझर्व्ह कॅटेगरीतल्या स्टुडंटना, असे एकूण 100 मार्कची तुम्हाला ही प्रोसेस होणार आहे. आता हिची जी ओरिजिनल जाहिरात आहे ती आपण पाहूया. तर ओरिजिनल जाहिरात आपल्या स्क्रीनवरती दिसत आहे. या स्क्रीनवरती तुम्हाला इथं पूर्णपणे for example post engineer civil, civil या पदाकरता एखादी पोस्ट आहे, तर या सिव्हिल पदाकरता तुम्ही विचार करता त्यावेळी इथं रिझर्वेशन दिलेलं आहे. अनरिझर्व्ह कॅटेगरी करता किती जागा आहेत, त्याचप्रमाणे तुमच्या असणाऱ्या SC, ST, OBC, EWS या पदाकरता पण किती जागा आहेत हे सुद्धा त्यांनी इथं दिलेलं आहे. तर qualification BE BTech degree in civil with least 60% mark, 60% mark असणं गरजेचं आहे. आणि SC, ST, physically handicap candidate करता 50% सुद्धा ते चालू शकतं. तर हे सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे इथं.
याच्या खाली तुम्हाला इलेक्ट्रिकल पदाच्या पण कॅटेगरी दिलेली आहे. एक्सपिरियन्सचं सुद्धा तुम्हाला दिलेला आहे. Minimum 3 year post qualification experience in geotech piping हे तुम्हाला सगळं दिलेलं आहे. तर आपल्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही जाहिरात पूर्णपणे दिलेली आहे किंवा ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला क्वालिफिकेशन बघता येईल. आपल्याकडे वेळ कमी आहे, त्यामुळं याकरता आपण वेळ वाया घालवणार नाही आहोत. तिथून तुम्ही ते डाउनलोड करा. आता यानंतर इथं तुम्हाला रेन्युमरेशन वगैरे जे आपण मागाशी सांगितलं ते तुम्हाला इथं 11 लाख रुपये तुम्हाला पर ॲनम रेन्युमरेशन जे आहे ते तुम्हाला दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला हा फॉर्मॅट पण आपण आता समजून सांगितलेला आहे. अप्लाय करायला तुम्हाला इथं करिअर सेक्शन म्हणून आहे. स्टार्टिंग डेट जी आहे ती अजून सुरुवात झालेली नाही. 11 एप्रिलला या संदर्भामध्ये फॉर्म भरण्याची तारीख आणि लिंक, तारीख तर आलेली आहे 11 एप्रिल, याची लिंक ओपन होईल, तिथं जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. शेवटची तारीख 1/5/2025 आहे. आणि याच PDF मध्ये जनरल इन्स्ट्रक्शन्स ज्या आहेत, नॉर्म्स अँड कंडिशन, त्या सुद्धा इथे दिलेल्या आहेत. इथे सुद्धा तुम्हाला ते वाचता येतील. तर या संदर्भात अजून काही आपल्याला माहिती हवी असल्यास आम्हाला नक्की कॉमेंट करा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना कोणतीही अडचण येणार नाहीये. आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.